भिवंडी येथील छत्रपती शिवरायांच्या मंदिरात नामदार दादाजी भुसे यांची भेट भिवंडी तालुक्यातील मराडे पाडा गावात शिवभक्त श्री राजू चौधरी यांच्या संकल्पनेतून सुमारे पाच एकर जागेत उभारण्यात आलेल्या प्रेरणादायी छत्रपती शिवरायांच्या मंदिराला आज शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांनी भेट दिली महाराष्ट्राचे आराध्य दैवत व प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराजांना यावेळी त्यांनी वंदन केले मंदिर परिसरातील विविध कलाकृती ऐतिहासिक मांडणी आणि शिवचरित्राचे सचिव दर्शन घडवणाऱ्या रचनांची पाहणी केली शिवभक्त श्री राजू चौधरी व गावचे सरपंच यांच्या संकल्पनेचे आणि कार्याचे त्यांनी विशेष कौतुक केले शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टच्या माध्यमातून उभारलेले हे मंदिर महाराजांच्या किल्ल्यांच्या वास्तुकलेवर आधारित असून भव्य प्रवेशद्वार मजबूत बुरोज सुबक कोरीव खांब आणि सुमारे पंचावन्न फूट उंच शिखर ते अक्षरशः डोळ्यांचे पारणे फेडणारे ठरते मंदिरात विराजमान असलेली साडेसहा फूट उंच महाराजांची मूर्ती अत्यंत देखणी व तेजस्वी आहे हे मंदिर महाराष्ट्रातील पहिले असे मंदिर मानले जाते ज्या ठिकाणी शिवजन्म ते शिवराज्याभिषेकाचा इतिहास जिवंत स्वरूपात अनुभवता येतो हे स्थळ केवळ पूजेचे केंद्र नसून मराठा साम्राज्याचा सा इतिहास व वारसा जपणारे एक महत्वाचे सांस्कृतिक केंद्र आहे या ठिकाणी उभारलेले छोटे संग्रहालय ऐतिहासिक शस्त्रांचे दर्शन आणि कलात्मक मांडणीमुळे प्रत्येक शिवप्रेमीला अभिमानाची अनुभूती मिळते यावेळी माजी आमदार व शिवसेना उपनेते श्री रुपेश महात्रे शिवसेना नेते श्री प्रकाश पाटील शिवक्रांती प्रतिष्ठान श्री राजू चौधरी प्रतिष्ठान सदस्य व शिवसैनिक उपस्थित होते Subscribe now and press the bell icon. Never miss an update.